तर ह्या योजनेला राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित केलं पाहिजे, अशा पद्धतीचं राणादादांनी आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं आहे. आणि राणादादा लोकसभेमध्ये गेल्यानंतर, खासदार झाल्यानंतर आपला हा प्रकल्प राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या बोगद्याला निधी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सीना कोळेगावहून आपल्या अनाळा उपसा सिंचनचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून आपण सुरू केलं. त्यावेळेस लोक म्हणायची सीना कोळेगाव धरण तिकडं, अनाळ्यामध्ये कसं पाणी येणार, भाषणाचं नुसतं ह्यांचा प्रचार चाललाय. भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला अनेकांनी प्रश्न निर्माण केला की कसं काय पाणी आपल्या या अनाळा उपसा सिंचनच्या माध्यमातून अनाळ्याच्या तलावामध्ये येऊ शकतं. परंतु प्रत्यक्ष पाणी सीना कोळेगावहून वाहून जाणारं पाणी आपण कॅनॉलच्या माध्यमातून, पंप हाऊस रायझिंग मेनच्या माध्यमातून उचलून अनाळा उपसा सिंचन मध्ये अनाळा अनाळ्याच्या तलावामध्ये पाणी टाकलं आणि हे सर्व प्रक्रिया आपण सर्व शेतकऱ्यांनी पाहिलेली आहे. पावसाच्या पाण्यावर अनाळा फक्त तीस चाळीस टक्के भरलं होतं, परंतु वाहून जाणाऱ्या सीना कोळेगावच्या पाण्याने ऐंशी टक्के आपण अनाळ्याचं धरण भरू शकलो. हा विकास आम्ही करून दाखवलेला आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. विकासाच्या बद्दल पंधरा दिवस मी बोललोय, विकासाबद्दल आता जास्त बोलत नाही. काल सभा झाली भूमला आणि त्या सभेवर काही टीका करण्यात आली, त्याच्याबद्दलच थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि भाषण संपवणार आहे. भूमच्या सभेमध्ये शिवजल क्रांतीच्या बद्दल बोलण्यात आलं. शिवजल क्रांती म्हणजे काय, तर ओढ्यातली नुसती माती उकरायची आणि साईडला ओढ्याच्याच तिथं ठेवायची. पहिला पाऊस आला की ती साईडची माती त्या ओढ्यामध्ये परत जाते आणि त्या शिवजल क्रांतीचा कसलाही फायदा होत नाही. हे मी सांगत नाही, तर ह्या खोलीकरण नदीचं करणारे ह्या खात्याचे तज्ज्ञ मंडळी सांगतात. फक्त शिवजल क्रांतीबद्दल नाही, तर जिथं जिथं अशा पद्धतीचं खोलीकरण नाल्याचं होतं, हे टेक्निकली अतिशय चुकीच्या गोष्टी आहेत, हे तज्ज्ञ लोकांनी सिद्ध केलेलं आहे.
परंतु ह्याची कामं चालू होती दोन चार वर्षामध्ये, आम्ही कधीही शिवजल क्रांतीवर टीका केली नाही. त्यांचं चाललंय लोकांना आम्ही, आणि नाले तर कुठले उकरायचे, रस्त्यावरचे, पुलावरचे, साईडचे पन्नास मीटर, त्याच्यापेक्षा पुढे जायचं नाही. परंतु आम्ही ह्याच्यावर कधी टीका केली नाही, त्यांचं चाललंय चालू द्या. परंतु ज्यावेळेस त्यांनी म्हणाले की आम्ही काय विकास केला, आम्ही काय विकास केला नाही, अशा पद्धतीनं ज्यावेळेस विरोधक बोलू लागले त्यावेळेस मला त्यांना सांगायचंय की बाबा हे सीना कोळेगाव जे पाण्याने भरलेलं आहे, हे अनाळा उपसा सिंचन हे जे पाण्याने भरलेलं आहे, शिराळा उपसा सिंचन हे जे तलाव झालेले आहेत, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि ह्याच्यासाठी दोन ते अडीच हजार कोटीचा निधी आम्ही आणलेला आहे. तुमच्या शिवजल क्रांतीची जर आम्ही तुलना केली तर झिरो पॉईंट एक टक्का सुद्धा पाणी साठा तुमच्या शिवजल क्रांतीने निर्माण झालेला नाही. सीना कोळेगाव म्हणजे समुद्र आहे, समुद्र पाच टीएमसी पाणी कशाला म्हणतात आणि पुढे एकवीस टीएमसी पाणी आपल्याला आणायचंय. त्यामुळे आमच्या विकासाची तुलना तुम्ही करू नका, हे मी तुम्हाला या भाषणाच्या निमित्तानं सांगतोय. तानाजी सावंतांनी सांगितलं मला पाण्यातली खूप माहिती आहे, योजनेची माहिती आहे, दुसऱ्या कुणाला माहिती नाही. आणि भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं, कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या बद्दल त्यांनी भाषणामध्ये सुरुवात केली. कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणजे काय, तर कोकणातलं किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं वाहून जाणारं पाणी अगोदर उजनीमध्ये येतं, ह्याच्यासाठी कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं योजना त्या ठिकाणी आहे. आणि ते भाषण त्यांनी परांड्यामध्ये बोलून दाखवलं. म्हणजे माढ्यामध्ये जे भाषण करतात ते परांड्यामध्ये त्यांनी केलं. ह्याच्यावरनं ह्यांना ही योजना किती माहिती आहे याच्याबद्दल शंका घेण्याचं कारण आहे. कारण आपल्या मतदारसंघामध्ये कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या माध्यमातून पाणी येणार नाही, तर कृष्णा मराठवाडा उपसा सिंचनच्या माध्यमातून पाणी येणार आहे, हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या माध्यमातून कोकणातलं पाणी, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे उजनी धरणामध्ये येणार आहे आणि उजनी धरणातलं पाणी हे कृष्णा मराठवाडा उपसा सिंचनच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये येणार आहे. ह्या योजनेचा अभ्यास अगोदर विरोध विरोधकांनी करणं गरजेचं आहे. काही जण तर म्हणाले कॅनल खांदून ठेवले, कशाला पाहिजे होते कॅनल, आता इथं आनाळ्याची जनता बसलेली आहे, सीना कोळेगावचं धरण झालं, आनाळ्याचं उपसा सिंचन झालं, तलाव झाला, आणि मध्ये जर कॅनल आपला झाला नसतं तर पाणी काय हवेतून आणायचं होतं का? कॅनल जर आपला खोंदून ठेवला नसता तर आपलं पाणी ह्या अनाळा उपसा सिंचन मध्ये कसं येणार होतं, ह्याचा विचार आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ऊसाच्या प्रश्नावर शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं काम ह्या तानाजी सावंतांनी केलं. मी फक्त शिवसेनेचाच ऊस घेऊन जाणार, आता पुढच्या वर्षी ऊस कमी आहे, बाकीच्या सर्व पक्षांनी शेतकऱ्यांनी देखील म्हणणं गरजेचं आहे, पुढच्या वर्षी फक्त शिवसेनेच्या शेतकऱ्यावर तुझा कारखाना चालव, बाकीच्या पक्षाचा ऊस तुझ्याकडे येणार नाही, तुझ्याच पक्षाच्या ऊसावर तुझा कारखाना चालव. हे आता पुढचे दोन वर्ष आपण त्याला सांगणं गरजेचं आहे. आणि पुढचे दोन वर्ष हे शेतकऱ्याचे आहेत, कारखानदाराला ऊसाची गरज आहे. मागच्या काळामध्ये शेतकऱ्याला कारखानदाराची गरज होती, परंतु पुढच्या दोन वर्षामध्ये कुणाला काही घाबरायचं कारण नाही. आणि ह्या वर्षी सुद्धा बबनदादा असतील, कमलाईचा कारखाना असेल, तुमचे कुर्डवाडीचा मामाचा कारखाना असेल, दौंड कारखाना असेल, ह्या सर्व कारखान्याला आपण पाच ते सहा लाख टन ऊस पाठवला. बाणगंगा कारखान्याच्या माध्यमातून, ट्रायलच्या माध्यमातून दीड लाखच्या आसपास आपण त्या ठिकाणी गाळप केलं आणि एकोणीसशे पन्नास भाव या ठिकाणी डिक्लेअर केला. आपल्याकडे डिस्लरी नाही, आपल्याकडं को जनरेशन नाही, परंतु तरी सुद्धा एकोणीसशे पन्नास आपण या ठिकाणी भाव डिक्लेअर केला. आणि जे आज म्हणतायत की मी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त भाव डिक्लेअर करणार, त्यांच्या कारखान्याचा भाव काय आहे हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये ह्या ऊसाच्या प्रश्नावर कुणीही घाबरण्याचं कारण नाही, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. भाषणामध्ये सांगतात मी साखर वाटली आणि साखर वाटल्यामुळे मला मतदान करा. आपण लोकांनी त्यांना सांगितलं पाहिजे, आबा तू आमचाच ऊसाचा काटा मारून पैसे कमवून त्याच पैशातून आम्हाला साखर वाटली, त्याच्यामुळं तू ह्या गोष्टी आम्हाला सांगू नका. पाच किलो वर्षाला म्हणजे दिवसाला दोन तीन ग्रॅम सुद्धा साखर येत नाही. आणि ही भूम परांड्यातली जनता असल्या साखरावर मतदान करल ही त्यांची अपेक्षा या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी बदलायची, हे आम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचंय. आता कोणतरी म्हणलं की दहा त्यांच्या भाषणामध्ये विकास विकास विकास, हा सावंताचा विकासच येडा झालाय असं कुणीतरी म्हटलं, ती खरंच आहे. अरे एवढाच विकास करायचा होता तर माढामध्ये तीन तीनदा निवडणुकीमध्ये पन्नास पन्नास हजारांनी तुम्ही का पडला याचा विचार तुम्ही करा.
तिथं काय जमत नाही म्हणून गेटकिन म्हणून तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आलाय. इथं व्यवसाय म्हणून करत करत तुम्ही राज्यकर्ते कर बनण्याचा प्रयत्न करताय. नुसतं कारखान्याची सत्ता दिली तर शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यावर ट्रॅक्टर घालण्याची जी मजल गेली, उद्या राज्य सत्ता दिली तर हे काय करतील याचा विचार आपण या सभेच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. शिवसेना ही महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलणारी सेना आहे, मराठी माणसावर बोलणारी सेना आहे आणि ह्या महाराष्ट्राला भिकारी बनवण्याचं वक्तव्य शिवाजी तानाजी सावंत यांनी केलं. बाळासाहेब ठाकरे असते आणि तानाजी सावंत यांनी महाराष्ट्राला भिकारी बनवायचं जर वक्तव्य केलं असतं तर ह्याला मागच पक्षातून हाकलून दिलेलं असतं. आणि एवढ्यावर आम्ही थांबणार नाही, आमच्यावर टीका करत नाही तोपर्यंत आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, परंतु आमच्या जर नादी लागलं तर आता तुम्हालाही सोडणार नाही, हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. परिचारक साहेब सैनिकाच्या विरोधात अपशब्द वापरला, विधानसभेमध्ये त्याची चर्चा झाली आणि त्यांचं आमदारकी पद रद्द झालं. तशाच पद्धतीनं ह्या निवडणुकीमध्ये झाल्यानंतर जे आपले अधिवेशन येईल त्या अधिवेशनामध्ये पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्राला भिकारी बनणाऱ्या आमदाराला, महाराष्ट्राला भिकारी म्हणणाऱ्या आमदाराला त्याची आमदारकी रद्द केली पाहिजे अशी आम्ही मागणी या ठिकाणी करणार आहे. परिचारकांनी सैनिकाचा अपमान केला तर त्याची आमदारकी रद्द होऊ शकते आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या माणसाची सुद्धा आमदारकी रद्द होऊ शकते, हे मी येणाऱ्या काळामध्ये दाखवून देऊ, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आमच्यावर टीका करू द्या, आम्हाला काही म्हणणं नाही. पवार साहेबांवर ही मंडळी टीका करायला लागली. इथं येऊन पवार साहेबांनी काय केलं, काय विकास केला, परांड्यात येऊन म्हणायचं आणि तिथं पुणे मुंबईला जाऊन पवार साहेबांचे जाऊन पाय पडायचे, माझ्या कारखान्याला मदत करा. तिथं दादा पवार साहेबांना आमच्याकडे इथली मंडळी सगळ्यांना घेऊन गेले आणि म्हणाले कारखान्याला आम्हाला थोडी परवानगी द्या. पवार साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं, आम्ही सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी साहेबांनी सांगितल्यामुळं आपलं कोर्टातलं प्रकरण काढून घेतलं. एवढंच नाही तर प्रत्येक महिन्याला दोनदा ते आणि त्यांचे भाऊ पवार साहेबांचे पाय पकडतात आणि म्हणतात आमच्या कारखान्याला कोणत्या तरी बँकेकडून कर्ज मिळवून द्या. हे मी जबाबदारीने सांगतोय. बँकेच्या लोकांच्या ह्यांच्या झालेल्या बैठका माझ्याकडे पुरावा आहेत. पवार साहेबांना कुणीही माणूस गेलं महाराष्ट्रातलं पक्ष बघत नाही, त्यांना मदत करण्याची भूमिका पवार साहेबांची सर्व पक्षाच्या लोकांची असते. आणि तुम्ही पवार साहेबांबद्दल इथं येऊन जर त्यांच्यावर टीका करत असाल तर आम्हाला देखील तुमच्यावर या ठिकाणी टीका करावी लागेल. मध्ये सीना कोळेगावचं आपलं पाणी शंभर टक्के भरलेलं होतं आणि त्यावेळेस आपण इथं बसलेले सर्व पक्षीय नेते मंडळी तीन दिवस जेलमध्ये होतो. पाणी खाली सोलापूर जिल्ह्यामध्ये सोडलं नाही पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळी, सर्व पक्षीय घेतली. आणि हे तानाजी सावंत माढ्या तालुक्यामध्ये आणि सोलापूरला तिथं आंदोलन करत होते की हे पाणी माढ्याला आणि सोलापूर जिल्ह्याला मिळालं पाहिजे. उद्या जर परत आपलं सीना कोळेगाव धरण भरलं आणि सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांनी पाणी खाली मागितलं तर हे तानाजी सावंत परांड्याची बाजू घेणार आहेत, माढ्याची बाजू घेणार आहेत का सोलापूरची बाजू घेणार आहेत, हा देखील विचार करण्याची गोष्ट आपल्याला या ठिकाणी आहे. त्यांना त्यांना माझ्यावर टीका करायला फक्त कारखान्याचा एक विषय होता, परंतु तो प्रश्न आता मार्गी लागलाय. मग आता बोलायचं काय, कुणावर तरी आता इलेक्शन आल्यावर बोलावं तर लागल. आता एक नवीन मुद्दा त्यांनी सुरू केलाय, गिरवलीला मी टँकर सुरू केलंय. एक डबका आणून पाच गावाला पाच दिवसानंतर एकदा टँकर गिरवलीला येतं. ते टँकर कोण त्यांचा एक कार्यकर्ता तो एकटाच वापरतो, त्याच्याबद्दल देखील आम्हाला काही मत नाही. परंतु आमच्या गावाला कसल्याही पद्धतीची पाण्याची अडचण नसताना फक्त लोकांना दिखावा करण्यासाठी, स्टंटबाजी करण्यासाठी एक टँकर पाच गावाला म्हणजे पाच सात दिवसांनी एकदा एखादी खेप आणून त्यांचा कार्यकर्ता फक्त स्वतःच्या घरामध्ये पाणी जर घेत असेल, अशा पद्धतीचं वक्तव्य भाषणामध्ये ते करत आहेत. आणि एवढी एकच टीका ते माझ्याबद्दल करू शकतात, दुसरं माझ्यावर टीका करण्याचं कुठलंही कारण त्यांना सापडत नाही. म्हणून छोटं मोठं कुठलं तरी कारण घेऊन भाषणामध्ये बोलण्याचं त्या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. या ठिकाणी आम्हाला व कुणावर टीका करण्याचं काही कारण नसतं. आमच्यावर जर कुणी टीका केली तर मात्र आम्ही त्यांना सोडणार नाही. माझ्यावर टीका केली काही अडचण नाही, परंतु त्यांनी राहुल मोटे बरोबर त्याच्या बापाने देखील काय इथं विकास केला असं काल भाषणामध्ये सांगितलं. आपल्या मतदारसंघाची संस्कृती आपल्याला सर्वांना माहीत आहे. किती आम्ही एकमेकाचे विरोधक असलो तरी आम्ही एकमेकावर एका पातळीपर्यंत टीका करतो. आणि भाषणामध्ये त्या ठिकाणी माझ्या वडिलांचा जर त्यांनी उल्लेख केला तर त्यांच्या बापाचं नाव काढायला किंवा त्यांच्या बापावर बोलायला माझी संस्कृती नाही. तानाजी सावंताच्या बोलण्याला त्याच्या बापावर मी काहीतरी बोलावं अशी आमची संस्कृती नाही. आणि म्हणून आणि आता जर तुम्ही माझ्या बापाचं नाव काढलंच आहे तर माझ्या बापाचं नाव कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा आहे. आणि ह्या माझ्या वडिलांनी ह्या मतदारसंघासाठी काय केलेलं आहे हे इथल्या जनतेला माहिती आहे. आणि या निमित्तानं माझ्या वडिलांनी केलेल्या कामाचं आठवण लोकांना या निमित्तानं झालेली आहे. आणि आता दहा टक्के मतदान नक्कीच माझ्या वडिलांच्या नावावर या वेळेस लोकसभेच्या वेळेस मिळणार आहे, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. वेळ कमी असल्यामुळं आणि जेवढी टीका केली तेवढंच बोलायचं असल्यामुळं जास्त बोलत नाही. अभी सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. दत्ता पाटलांचा थोडा मतानी पराजय झाला. जर आपला बाणगंगा कारखाना सुरू झाला असता तर त्यांचा पराजय झाला नसता. परंतु मी सांगतो, मागच्या वेळेस असंच मोठी लढत होऊन नवनाथ आप्पाचा पराजय झाला, परंतु त्यांचं पुनर्वसन त्यांना आपल्या जिल्ह्याचे सभापती म्हणून आपण केलं. तसंच दत्ता पाटलांचा जरी पराजय झाला, ह्याच्यापेक्षा मोठं पद दत्ता पाटलांना येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. हनुमंत पाटील सारखे सुद्धा मधल्या बँकेच्या वेळेस त्यांनी लढत मोठी दिली, त्यांचा पराजय झाला. एकही रुपये न खर्च करता हनुमंत पाटलांना जिल्हा बँकेवर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आम्ही पाठवलं. आणि त्यामुळं आपला दत्ता पाटील यांचा पुनर्वसन किंवा त्यांना कशा पद्धतीनं ह्याच्यापेक्षाही मोठं पद द्यायचं हे मी येणाऱ्या काळामध्ये नक्की त्याच्याबद्दल आपल्याला शब्द देतो. येणाऱ्या अठरा तारखेला आपल्याला राणादादांना मतदान करायचंय. राणादादांना का मतदान करायचंय? त्यांना मतदान करण्याच्या सर्व गोष्टी आपण प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेल्या आहेत. एक अतिशय हुशार नेतृत्व, पीक विम्याचा अभ्यास, महसूल खात्याचा अभ्यास, कृषी खात्याचा अभ्यास, त्यामुळे जिल्ह्याला पीक विमा मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी.